नमस्कार सर्वांना. आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व प्रेक्षकांचे मी ॲस्ट्रोपंडित Shripad Naik मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण आज एकदम इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या विषयाला आज टच करणार आहोत या व्हिडिओमध्ये. जे विवाह इच्छुक मंडळी आहे यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वपूर्ण असणार आहे. आजचा आपला टॉपिक आहे कोणत्या राशीच्या जोड्या असतात साता जन्माचे साथीदार. तर बघा, लग्न जुळवणं म्हणजे कुंडल्या जुळवून आपण विवाह करत असतो. म्हणजे अर्थातच मी अरेंज मॅरेजची गोष्ट करतोय. ज्यांचे लव्ह मॅरेज आहे त्यांचा मुद्दा हा वेगळा येतो. अर्थातच या गोष्टीसुद्धा आपण कन्सिडर केल्याच पाहिजे. पण ज्यांच्या हातात आहे कुंडल्या जुळवून विवाह करणे ते नक्की त्याचा विचार करतात आणि त्या हिशोबाने आपले डिसिजन घेतात. कारण प्रत्येकाला आपला साथीदार हा मनमिळावू हवा असतो, आपलं समजून घेणारा हवा असतो, आपल्या स्वभावाचा आदर करणारा हवा असतो आणि अशा प्रकारचा जोडीदार जर मिळाला तर विवाह एकदम स्मूथ वेमध्ये पुढे जातो. म्हणजे विवाह सुख त्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतं. तर कोणत्या राशीच्या जोड्या नॅचरली एकमेकांसोबत पटतात आणि कोणत्या राशीच्या जोड्या या म्हणजे कोणती रास ही मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी ज्या 12 आपल्या राशी आहे तर प्रत्येक राशीसाठी मेषपासून अगदी मीन राशीपर्यंत कोणत्या राशीसाठी उत्तम तुम्ही एकदम पार्टनर निवडू शकता, कोणत्या राशीचं तुमचं चांगलं पटेल हे मी तुम्हाला डिस्कस करणार आहे. आणि प्रत्येक राशीसाठी 2 राशी मी व्यवस्थित ॲनालिसिस करून इथे काढलेले आहे. षडाष्टक योगानुसार, मृत्यू षडाष्टक योगानुसार 2 राशींसोबत कोणत्या राशीचं पटत नाही, म्हणजे प्रत्येक राशीचं 2 राशींसोबत कोणत्या 2 राशी आहे प्रत्येक राशीसाठी की या राशींसाठी विवाह तुम्ही टाळावा, या राशींसोबत विवाह करणे टाळावे, हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगतो. आता हा व्हिडिओ जो आहे हा इंटरेस्टिंग आणि स्वभाव जुळवणी रिलेटेड हा व्हिडिओ आहे. तर अर्थातच त्याचा अर्थ असा नाही, मी तुम्हाला पहिलेच सांगून देतो की षडाष्टक योगाप्रमाणे आणि मृत्यू षडाष्टक योगाप्रमाणे मी या ज्या राशी काढल्या आहे प्रत्येक राशीसाठी 2, तर या राशींसोबत तुम्ही लग्न केलं तर याचा अर्थ काहीतरी अनिष्ट घडेल किंवा काहीतरी वेगळं घडून जाईल असा बिलकुल नाही आहे. फक्त स्वभाव जुळणार नाही आणि थोडाफार तणाव त्या विवाहामध्ये असेल हाच त्याचा तेवढा अर्थ तुम्ही घ्यावा. बाकी जास्त त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येणार नाहीत, क्लॅशेस येणार नाहीत. पण नॅचरली तुमचं ज्या राशींसोबत जमेल आणि तुमच्याकडे जर चॉईस आहे की मला विवाहासाठी पार्टनर बघायचा आहे आता, तर कोणत्या राशीचा पार्टनर मी करायला पाहिजे, अशा पद्धतीचे जर तुमचे प्रश्न असतील तर तुमच्या राशीप्रमाणे तुम्हाला उत्तम राशी कोणत्या, प्रत्येक राशीप्रमाणे 3 उत्तम राशी मी या व्हिडिओमध्ये काढलेल्या आहे आणि त्या आपण डिस्कस करू आणि कोणत्या 2 राशींसोबत नाही करायला पाहिजे हे मी फक्त तिथे डिस्कस करतोय. बाकी ज्यांचं लव्ह मॅरेज झालं असेल किंवा होणार असेल तर अशा व्यक्तींचे मन हे ऑलरेडी जुळलेले आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी क्लॅशेस कमी होतील असं आपण अज्युम करून चालू. आणि असं नाही आहे की आपण करू शकत नाही, फक्त नॅचरली स्वभावानुसार कोणतं चांगलं हे आपण आता डिस्कस करणार आहोत. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी डिस्कशन करणार आहे मेष राशीचं.
तर बघा, मेष राशीचा जर सविस्तर विचार केला तर मेष राशीसाठी सिंह राशी, धनु राशी आणि मिथुन राशी हे परफेक्ट कॉम्बिनेशन इथे जुळून येतं. कारण मेष रास आणि सिंह रास यांच्यामध्ये कसं असतं, मेष राशीचा स्वभाव हा खमकी स्वभाव असतो, चांगला आत्मविश्वास आणि धाडसी वृत्ती या लोकांमध्ये असते आणि पुढे जाण्याची ही त्यांची जी वृत्ती आहे ती सिंह राशीच्या लोकांना आवडते, कारण त्यांच्यामध्ये पण ती वृत्ती असते. स्वतःची ओळख निर्माण करण्याची धडपड या दोन्ही राशींमध्ये असते. पटकन रागवू शकतात हे लोक एकमेकांसोबत, पण मनाने खूप चांगले असतात, त्यामुळे ह्यांची जोडी ही परफेक्ट कॉम्बिनेशन मानलं जातं. दुसरं आहे मेष धनु. मेष राशीच्या लोकांनी धनु राशीसोबत पण त्यांचं चांगलं पटतं, कारण नवीन अनुभव त्यांना त्याच्यातून मिळतात. आणि मिथुन राशीसोबतही त्यांचं पटतं, मजेत एकमेकांचे खटके उडवतात, कारण मिथुन राशीचा स्वभाव तसा उत्साही बोलका स्वभाव आहे, नवीन गोष्टी आवडणारे असतात ते, पण मजेत त्यांची भांडणं सुद्धा अशीच मिटत असतात. त्यामुळे मेष आणि मिथुन हे पण एक नटखट कॉम्बो हा बनत असतो. आता मेष राशीने कोणत्या राशीसोबत विवाह करू नये, तर मेष राशीने कन्या आणि वृश्चिक या राशींसोबत विवाह करणे टाळावे, कारण या राशीसोबत मेष राशीचं कधीच विचार जमत नाही, मतभेद होऊ शकतात आणि त्यामुळे टोकाला निर्णय सुद्धा जाऊ शकतात. दोघं मंगळाच्या राशी आहे मेष आणि वृश्चिक तसं पाहिलं तर, पण आकर्षण त्यांच्यामध्ये भरपूर असतं मेष आणि वृश्चिकमध्ये, पण तेवढ्या पद्धतीचे इगो क्लॅशेस पण त्यांच्यामध्ये होतात, त्यामुळे खूप भांडणं सुद्धा त्यांची होतात. त्यामुळे मेष आणि वृश्चिक हे अवॉइड केलं पाहिजे आणि मेष राशीने कन्या राशीसोबत सुद्धा अवॉइड केलं पाहिजे. आता आपण पुढे जाऊ. 2 नंबरची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीसाठी कर्क, कन्या आणि मकर ह्या 3 राशी खूप चांगल्या आहे. बघा, पहिले मेष राशीसाठी मी जे सांगितले 3 राशी तुम्हाला काढून दिल्या, या 3 राशींच्या बाहेर सुद्धा तुम्हाला ज्या मी 2 राशी सांगितल्या, कोणत्या, कन्या आणि वृश्चिक, तर कन्या आणि वृश्चिक सोडून बाकीच्या राशींसोबत तुम्ही ऑफकोर्स विवाह करू शकता. त्यामुळे ते मिसकन्सेप्शन डोक्यात ठेवू नका. मी फक्त बेस्ट 3 पेअर कोणत्या आहे तुमच्यासाठी ते काढतोय, पण हे सोडून सुद्धा तुम्ही विवाह करू शकतात. तर वृषभ राशीमध्ये कर्क राशीसोबत वृषभ राशीचं चांगलं पटतं, घरात रमणं दोघी राशींना आवडतं, सुंदर आणि प्रेमळ नातं त्यांच्यामध्ये निर्माण होतं. वृषभ राशीचं कन्या राशीसोबतही चांगलं पटतं, प्रॅक्टिकल आणि डाऊन टू अर्थ स्वभाव असतो, विश्वास दोघांमध्ये एकदम घट्ट असतो. आणि मकर राशीसोबतही वृषभ राशीचं पटतं, कामावर लक्ष केंद्रित करून उत्तम भविष्याचा विचार ही लोकं करतात आणि दीर्घकाळ नातं टिकवतात. फक्त आता वृषभ राशीच्या लोकांनी तूळ आणि धनु या लोकांशी विवाह करणे टाळावे, कारण त्यांच्यामध्ये ओव्हर पझेसिव्हनेस पाहायला मिळतो. एक रास आपली स्थिरता शोधते वृषभ रास, आणि धनु राशीला स्वातंत्र्य हवंय, यांचं एकमेकांमध्ये खटके उडतात. त्यामुळे तूळ आणि धनु या राशी शक्यतो वृषभ राशीने अवॉइड करायला पाहिजे. तिसरी रास वळूया आपण मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांसाठी परफेक्ट कॉम्बिनेशन मेष, तूळ आणि कुंभ रास आहे. पहिलेच मी सांगितल्याप्रमाणे मेष राशीचं मिथुन राशीसोबत पटतं, तसं मिथुन राशीचं सुद्धा मेष राशीसोबत पटतं. त्यामुळे अत्यंत मजेशीर त्यांची भांडणं पण होतात आणि ती सोडवली जातात. तूळ राशीसोबतही मिथुन राशीचं खूप चांगलं पटतं, एकमेकांना समजून घेतात आणि बोलकं व्यक्तिमत्व असतं दोघी राशींचं. आणि कुंभ राशीसोबत सुद्धा मिथुन राशीचं फार चांगलं पटतं. कल्पक, स्वतंत्र आणि मजेशीर स्वभाव असतो आणि खूप चांगले मित्र बनू शकतात या दोघी पण राशी. ठीक आहे. आता मिथुन राशीने वृश्चिक आणि मकर या दोन राशींसोबत विवाह करणं तेवढं टाळावं, कारण अत्यंत मजेशीर व्यक्तिमत्व आणि उत्तम संवादन कौशल्य असलेली ही मिथुन रास या वृश्चिक राशीच्या लोकांसोबत यांचं कधीच पटणार नाही. मकर राशीसोबतही पटणार नाही, कारण फार सिरियस अशा या राशी आहेत. आता आपण पुढे जाऊ कर्क राशीकडे. कर्क राशी ही अत्यंत भावनिक आणि निष्ठावान अशी रास आहे. तर कर्क राशीच्या लोकांचं वृषभ, वृश्चिक आणि मीन या तिघी राशींसोबत खूप चांगलं पटतं. वृषभसोबत पटतं कारण घरात रमणं त्यांना आवडतं, सुंदर प्रेमळ नातं निर्माण होतं. कर्क राशीचं वृश्चिक राशीसोबतही पटतं, निष्ठेवर आधारित असं हे प्रेम असतं आणि परफेक्ट रोमॅन्टिक जोड याच्यामध्ये पाहायला मिळते. आणि मीन राशीसाठी नवी स्वप्न असतात त्यांची, एकमेकांना खोलवर समजून घेतात या जोड्या कर्क आणि मीन. कर्क राशीच्या लोकांनी धनु राशी आणि कुंभ राशी या राशींसोबत विवाह करणं तेवढं टाळावं. आता पुढे जाऊया आपण सिंह राशीच्या लोकांसाठी. बघा, सिंह रास ही आत्मविश्वासात रममाण झालेली, एकदम आत्मविश्वासाने भरलेली, मनात तेच तेच त्यांच्या ओठात असतं, जे मनात तेच ओठात, स्पष्ट वक्ते असतात. अशा राशींना नक्की साहसी, आत्मविश्वासी आणि ऊर्जावान असलेली मेष रास त्यांना खूप आवडते. मेष राशीच्या लोकांसोबत त्यांचा विवाह एक उत्तम जोडीदार त्यांना मिळू शकतो. फक्त इगो त्यांना तेवढा टाळायचा आहे मेष राशीसोबत, कारण दोघी राशींमध्ये इगो पाहायला मिळतो, पण परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. तूळ रास सुद्धा सिंह राशीसाठी खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे. समजूतदारपणा आणि आत्मविश्वासाची जोड या कपलमध्ये पाहायला मिळते. आणि सिंह रास आणि धनु राशीचं हे एक उत्सवप्रिय वातावरण त्यांचं तयार होतं, मजेशीर वातावरण तयार होतं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जीची देवाणघेवाण यांच्यामध्ये नेहमी होत असते. त्यामुळे सिंह आणि धनु या राशींसाठी परफेक्ट कॉम्बिनेशन पाहायला मिळतं. आता सिंह राशीच्या लोकांनी मकर आणि मीन या दोन राशींशी तेवढा विवाह करणं टाळावा, कारण ह्या राशींसोबत त्यांचे मतभेद हे कायम होत असतात. आता पुढे जाऊया कन्या राशीसाठी. 6 नंबरची रास कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी कर्क, वृषभ आणि मकर रास या तिघी राशींसोबत विवाह केला तर उत्तम साबित होतो, कारण कन्या राशीसाठी कर्क रास म्हणजे भावनांचं एक सुंदर मिश्रण, आदान प्रदान त्यांच्यात होतं, एक संतुलित जोडी ती पाहायला मिळते. आणि कन्या आणि वृषभ राशीमध्ये प्रॅक्टिकल, डाऊन टू अर्थ स्वभाव असतो त्यांचा, एक स्थिर नातं तयार होतं. आणि कन्या मकर ही एकमेकांना पूरक अशी ही जोडी आहे. त्यामुळे या तिघी राशींसोबत खूप चांगलं पटतं कन्या राशीचं. तसं कन्या राशीचं जर मेष आणि कुंभ या दोन राशी जर सोडल्या तर जनरली कन्या राशीचं सर्वच राशीसोबत चांगल्या पद्धतीने ते ताळमेळ साधू शकतात. ठीक आहे, तरी त्यातल्या बेस्ट मी काढून दिलेल्या आहे.
फक्त मेष आणि कुंभ या राशींसोबत विवाह करणे टाळावे. आता आपण पुढे वळूया. 7 नंबरची रास तूळ रास. तूळ राशीसाठी मिथुन, सिंह आणि कुंभ या 3 राशी बेस्ट राशी म्हणून पाहिल्या जातात. तूळ राशीच्या लोकांना मिथुन राशीसोबत खूप चांगलं पटतं. समजूतदारपणा, बोलका स्वभाव, एकमेकांना प्रेमाने बांधून ठेवण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते. आणि सिंह राशीसोबतही तूळ राशीचं पटतं. आकर्षक आणि सौंदर्यप्रेमी अशी दोघांची रचना अशी या जोडीमध्ये तयार होते. तर ग्लॅमरस आणि पूरक अशी ही जोडी असते. आणि तूळ आणि कुंभ राससुद्धा चांगली पटते का, चांगली मैत्री आणि मग त्याचं प्रेमात रूपांतर असं यामध्ये पाहायला मिळतं. तर तूळ रास म्हणजे एक प्रकारचा तराजू काटा आहे, गोष्टींना बॅलन्स करून चालणारी ही रास आहे. तर ह्यांचं या 3 राशींसोबत पटतं. तूळ राशीने मीन रास आणि वृषभ रास या राशींसोबत विवाह करणे तेवढे टाळावे. पुढे वळूया. 8 नंबरची रास आहे वृश्चिक रास. स्वभावामध्ये अत्यंत गूढपणा आणि तीव्र असा स्वभाव वृश्चिक राशीचा पाहायला मिळतो. ह्या लोकांनी कर्क, मकर आणि मीन राशीसोबत जर लग्न केलं तर चांगल्या प्रकारे त्यांना रिझल्ट्स पाहायला मिळतात. वृश्चिक राशीच्या लोकांनी कर्क राशीसारख्या भावनिक आणि बौद्धिक मिश्रण असलेल्या राशीशी जर लग्न केलं तर एक अनुकूल अशी जोडी वृश्चिक राशीसोबत त्यांची बनते. मीन राशीसोबत समर्पण भावना आणि प्रॅक्टिकल दृष्टिकोन पाहायला मिळतो, आध्यात्मिकता पाहायला मिळते, त्यामुळे ही जोडी पण खूप चांगल्या प्रकारे पाहिली जाते. आणि वृश्चिक आणि मकर यांच्यामध्ये एकमेकांना सहकार्य करण्याची जोड एकमेकांमध्ये असते, त्यामुळे ह्यांचं सुद्धा चांगलं पटतं. वृश्चिक राशीच्या लोकांनी मेष आणि मिथुन या राशींशी विवाह करणे तेवढे टाळावे. ज्या राशी मी तुम्हाला सांगतोय ना की ज्या टाळाव्या त्या तुम्ही टाळाव्या, बाकी त्या सोडून बाकीच्या राशी तशाही तुम्हाला चालणार आहे. मी फक्त बेस्ट 3 पेअर तुम्हाला 3 राशी फक्त काढून दिलेल्या आहे. पुढे वळूया धनुरास. धनुराशीला मेष, सिंह आणि कुंभ या रास खूप चांगल्या जमतात. तर धनुराशीचा स्वभाव हा मोकळा, मनमिळाऊ स्वभाव असतो, त्यामुळे मेष राशीसोबत त्यांचं नातं स्ट्रॉंग बनतं. उत्साह आणि भरपूर साहस असं त्यांच्या दोघांमध्ये पाहायला मिळतं. सिंह राशीसोबत तर धनुराशीचं चांगलंच जमतं. एक म्युच्युअल बॉन्ड एकदम त्यांचा उत्तम बनतो. पॉझिटिव्ह एनर्जीचं आदानप्रदान होतं, प्रेरणादायी असतात एकमेकांसाठी. आणि धनु आणि कुंभ रास हे दोघंही पुढारलेले आणि स्वातंत्र्यप्रिय विचारांचे असतात, त्यामुळे एकमेकांचा आदर करतात ते. ठीक आहे, आता पुढे वळूया आपण. धनु राशीच्या लोकांनी वृषभ राशी आणि कर्क राशीच्या लोकांशी विवाह करणे तेवढे टाळावे. आता आपण पुढे जाऊया. मकर राशीसाठी सांगतो. मकर राशीसाठी वृषभ, कन्या आणि वृश्चिक हे उत्तम कॉम्बिनेशन पाहायला मिळतं. मकर रास ही व्यवहारिक, संयमी, गंभीर स्वभावाची आणि निष्ठावान अशी रास आहे. वृषभ राशीसोबत स्थिरतेवर आधारित त्यांचं नियोजनप्रिय नातं एकदम छान तयार होतं. कन्या राशीसोबतही त्यांचं पटतं, प्रॅक्टिकल विचार करणारी ही जोडी बनते. आणि वृश्चिक राशीसोबत जर त्यांचा विवाह झाला तर नात्यांबद्दल लॉयल आणि कमिटेड ही लोकं पाहायला मिळतात. फक्त मकर राशीच्या लोकांनी मिथुन आणि सिंह राशीशी विवाह करणे तेवढे टाळले पाहिजे. पुढे वळूया.
कुंभ राशीच्या लोकांसाठी, कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव हा विचारशील, बुद्धिमान आणि ओपन माइंडेड असतो. अशा लोकांनी मिथुन राशीच्या मजेशीर व्यक्तिमत्वासोबत विवाह केला तर संवाद, विचार आणि उत्साहाने भरलेली ही जोडी पाहायला मिळते. एक उत्तम कॉम्बिनेशन हे प्रूव्ह होतं. ॲक्वेरियस म्हणजे कुंभ राशीने तूळ राशीसोबत सुद्धा विवाह केला तर सुंदर मैत्री आणि नंतर प्रेमात रूपांतर असं इथे पाहायला मिळतं. आणि धनु राशीसाठी कुंभ राशी हा आयडियल मॅच मानला जातो. मुक्त विचार आणि पुढारलेलं व्यक्तिमत्व धनु राशीला कायम आवडतं आणि कुंभ राशीला तेच हवं असतं. पुढे जाऊया. कुंभ राशीसाठी कर्क आणि कन्या या दोन राशी अजिबात त्यांनी यांच्याशी विवाह करू नये. त्यांचं एकमेकांसोबत 36चे आकडे असतात असं आपण म्हणू शकतो. पुढे जाऊया मीन रास. मीन रास ही कल्पना विलास, दयाळूपणा असतो यांच्यामध्ये, प्रेमळपणा असतो, अत्यंत भावनिक अशी ही रास आहे. तर मीन राशीच्या लोकांनी वृषभ रास, कर्क रास किंवा वृश्चिक राशीच्या लोकांसोबत लग्न केलं तर एक उत्तम कॉम्बिनेशन तसं हे प्रूव्ह होतं. पण शक्यतो मीन राशींचं कसं असतं, तूळ आणि सिंह या दोन राशी सोडल्या तर सगळ्याच राशीसोबत मीन राशीचं खूप चांगलं जमतं. त्यातल्या त्यात या तीन राशी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. वृश्चिक राशीसोबत लग्न झालं तर आध्यात्मिक जोड नात्यामध्ये तयार होते. वृषभ राशीसोबत लग्न झालं तर रोमॅन्टिक जोडपं म्हणून हे प्रूव्ह होतं. आणि कर्क राशीसोबत झालं तर भावनात्मक जोड त्यांची तयार होते. तशी मीन रास प्रत्येक राशीमध्ये ढळू शकते, फक्त तूळ आणि सिंह राशीसोबत यांचे मतभेद पाहायला मिळतात. त्यामुळे मीन राशीच्या लोकांनी सिंह राशी आणि तूळ राशीशी विवाह करणे टाळावे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट नक्की करा. अशा पद्धतीने तुम्ही विवाह करताना थोडा राशीचा, राशीस्वामीचा विचार करून विवाह केला तर थोडंसं तुमच्यासाठी सुद्धा चांगलं असेल, स्वभाव जुळवणी तुमची चांगली होईल. एक गायडन्स म्हणून मी हा व्हिडिओ इथे टाकलेला आहे. बाकी कोणत्याही प्रकारचा माझा असा उद्देश नाही की ह्याच राशी तुम्ही केल्या पाहिजे किंवा ह्या करू नये, अशा पद्धतीचा माझा कुठलाही उद्देश नाही. कोणत्या राशीसोबत जास्त चांगलं तुमचं इझिली तुमचं पटेल, नाहीतर तुम्हाला स्ट्रगल करावा लागेल पटायला. म्हणून मी एक गायडन्स म्हणून एक व्हिडिओ इथे टाकलेला आहे. बाकी ज्यांचं लव्ह मॅरेज होणार असेल किंवा ज्यांचं लव्ह मॅरेज ऑलरेडी आहे त्यांचं ते व्यवस्थित चालेलच, कारण त्यांचे विचार ऑलरेडी तसे पटलेले असतात. ठीक आहे, तरी पण स्वभावानुसार काही गुणधर्म त्यांच्यातही पाहायला मिळतीलच आपल्याला ऑफकोर्स. पण अरेंज मॅरेज जे करता आहेत आणि व्यवस्थित आपला पार्टनर शोधताय त्यांनी ह्या एका पॉईंटचा नक्की विचार करावा असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, तर कसं वाटतं तुम्हाला आपलं चॅनल? सबस्क्राईब करा चॅनलला. नवीन नवीन अशा व्हिडिओ, गायडन्स व्हिडिओ मी टाकत असेल तुम्हाला, तर अशा पद्धतीने तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या रिलेटिव्जला सुद्धा या व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा, म्हणजे प्रत्येकाला ही माहिती मिळू शकेल. ठीक आहे, तर हरिओम.